मित्रांनो नमस्कार, मराठी डिस्कव्हरीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी एक चांगली सुंदर संस्कृती जी कृषी प्रधान संस्कृती आहे त्या संदर्भातला एक आताचा हा व्हिडिओ आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे तुमच्या सगळ्यांसाठी. आता आपण म्हणतो की कृषी पर्यटन कृषी पर्यटन वगैरे जे काय आता चर्चा चालू आहे, मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी किती वेगळ्या आहेत आणि प्रत्यक्ष कृषी संस्कृती म्हणजे काय आणि ती का टिकली पाहिजे या संदर्भातलं मला तुम्हाला ह्या हा एक व्हिडिओ दाखवायचा आहे. तर पाठीमागं असा बघतो की आपण ही शेतातलं घर आहे, याला मांगर असं म्हणतात, म्हणजे घाट माथ्यावर याला मांगर असं म्हणतात, काही ठिकाणी झोपडी असे म्हणतात. तर हे सगळं जे आहे ते गवतापासून किंवा मातीच्या कौलारूपासून हे सगळं तयार केलेलं असतं. याच्यामध्ये जनावरं बांधली जातात, त्या जनावरांचं शेण जे आहे ते शेण इथंच टाकलं जातं, शेजारी टाकलं जातं, त्याला गार असं म्हणतात. याच्यापासून शेणखत तयार होतं आणि ते सगळं शेणखत शेतामध्ये टाकलं जातं आणि शेतात टाकल्यानंतर शेती ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय शेती तयार होते. हा झाला एक वेगळा प्रयोग आणि हे टिकलं पाहिजे, म्हणजे हा एक वेगळा भाग आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या कडचा जो तुम्ही भाग बघता, हा सगळा हा संपूर्ण जो भाग आहे ना असा सगळा, तर याच्यात किती पद्धतीच्या वनस्पती आहेत आणि त्या वनस्पतींचा काय काय माणसाला उपयोग होतो आणि समृद्ध कृषी संस्कृती म्हणजे काय आहे ते मी तुम्हाला एका बाजूनं दाखवतो. चला पहिल्यांदा आपण सुरुवात करूया की इथं हा जे हे जे झाड दिसतंय हे हे कढीपत्त्याचं झाड आहे. म्हणजे एक कढीपत्ता घराच्या शेजारी किंवा मांगराच्या शेजारी आहे. दुसरं हे अगदी छोटं झाड दिसतंय, हे वेल दिसतो, हा हा वेल अगदी जवळून दाखव. हा जो वेल आहे हा दोन नंबर की हा कडू कारल्याचा आहे. तीन इथं ही केळ आहे, हे केळाचं इथं एक झाड आहे, रोपटं आहे छोटंसं. त्याच्यानंतर आपण इकडे जाऊया. इथं हा हा जो वेल बघितला हा घेवड्याचा वेल आहे. म्हणजे घेवड्याची जी काय भाजी केली जाते तर त्याची बीन्स ज्याला म्हणतो आपण त्याची त्याचा हा इथं वेल आहे. तिसरं इथं एरंड आहे, म्हणजे एरमुंगळी असं आपल्याकडे म्हणतात, की दात घासण्यासाठी म्हणून जो पहिल्या जुन्या काल जुन्या काळामध्ये जी माणसं वापरत असायची दात घासण्यासाठी, तर हीच एरमुंगळी आहे की याच्या बिया विषारी असतात, काळ्या असतात त्या, पण त्याच्यामुळं दात किडत नाहीत. आता टूथपेस्ट आलेले आहेत, जेव्हा टूथपेस्ट आले तेव्हा दात किडायला सुरुवात झाली. अजूनही सत्तर ऐंशी वर्षाचे काही महान म्हातारे वगैरे मंडळी आहेत, वृद्ध मंडळी आहेत, त्यांचे दात वगैरे घट्ट असतात, त्याचं कारण त्यांना ते ते घासत असायची. <clears throat> त्याच्यानंतर अति महत्त्वाचा एक भाग दाखवतो तुम्हाला घराच्या शेजारचा, हा आहे. हा इथं जर तुम्ही बघितलं हे हे गोडं कारलं, मी आता मागे तुम्हाला दाखवलं ते कडू कारलं, इथं आहे हे गोडं कारलं, तेही तुम्हाला इथं बघायला मिळतं. त्याच्यानंतर ही जी भाजी आहे ही हा मुंबई माताची भाजी आहे, याचं गरगाट केलं जातं. त्याच्यानंतर इथं झेंडू जे तुम्ही दिवाळीमध्ये सगळ्यात जास्त वापरला जातो, हे झेंडूचं प्लांट इथं आहे बघा. हे इथं छोटंसं हे झेंडूचं झाड आहे. त्याच्यानंतर हे टॅरो म्हणजे आळू, हे आळवाचंही गरगाटं केलं जातं. आपण असं म्हणतो की अरे या माणसाचं मन, या माणसाची भावना आळवा आळवाच्या पाण्यासारखी असते. तर त्याचं कारण बघा, हे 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 बघा, असं आळवावरचं पाण्यासारखे म्हणजे चंचल, हे पानाला चिकटत नाही आहे. हे असं पाऱ्यासारखं असं बघा, हे इकडं तिकडं असं फिरतं. म्हणजे आळवावरचं पाणी याचा अर्थ चंचल असणारी व्यक्तीची वृत्ती. तर या दृष्टीनं हे तुम्हाला इथंही तुम्हाला हे बघायला मिळालं. इथं तांबडा पोकळा आहे. हा हे जर बघितलं तुम्ही, हे हा पोकळ्याचं, तांबड्या पोकळ्याचं इथं हे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळद. हळदीचं जर तुम्ही प्लांट बघितलं नसेल तर हे जर बघितलं तर ही हळद आहे बघा. ही अशी ही खरं तर आता आंबे हळद होणार आहे. ही जुनी हळद उगून आलेली आहे. तर हे हळदीचं इथं एक आता इथं हां इथं हळद काढलेली आहे बघा. हे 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 आहे ना, ही हळदीचे गड्डे आहेत. हे आता याला उगवलं जातं आहे. हे तर हे जे आहे ते चिबडाचे वेल आहेत आणि भोपळ्याचे. हा जो आहे ना हे भोपळ्याचं आहे. हे सगळं भोपळा जो आहे हे त्याचे भोपळ्याचे बीजचं वरचा जो भाग आहे. असं सगळं मिळून इथं हे हां इथं अजून एक आहे, हे अतिशय दुर्मिळ आहे. हे हा जर वेल तुम्ही जर बघितलात, हा चारधारी वेल आहे. तर याला चिन्ह असं म्हणतात. तर चिन्ह म्हणजे काय, म्हणजे ग्रामीण भाषेमध्ये त्याला चिन्ह म्हणतात. तर चिन्ह म्हणजे काय, तर याच्या खाली असं सुरणी सुरण जे असतं ना, तर सुरण यासारखा एक मोठाच्या मोठा असा गड्डा तयार होतो आणि तो गड्डा पांढरा असतो आणि त्याला उकडून खाल्लं जातं. त्याच्यामुळं पोटाचे सगळे विकार नष्ट होतात, अंगात हीट असेल तर पूर्ण कमी होऊन जाते. तर त्याच्यासाठी हे जे आहे तर हे तसं चिन्हाचा हा वेल आहे. नंतर याला फळं लागतात, त्या फळांना करांदा असं म्हणतात. तो बटाट्यासारखा असतो, तो बाहेर लागतो आणि त्याचं मूळ जे आहे त्याला जो गड्डा असतो तो सुरणीसारखा त्याला खाल्ला जातो. <clears throat> तर मित्रांनो आता ह्या सगळ्यांचा किती सुंदर उपयोग होतो, म्हणजे शेणखतापासून सेंद्रिय शेती तयार होते. शेजारी कढीपत्ता आहे, म्हणजे पाचक रस तयार होण्यासाठीचा अतिशय महत्त्वाचा घटक जो असतो तो कढीपत्त्यामध्ये असतो. केळ जे आहे ते उष्णतावर्धक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कारलं जे आहे त्याच्यातून सगळे घटक चांगले मिळतात, पौष्टिक आहारही त्याच्याकडे मिळतात. हळद तर कर्करोगाच्या विरोधात वापरली जाते आणि हळदीचा उपयोग तर किती सुंदर असा होतो.
आळवावर म्हणजे टॅरोवर मी एक स्पेसिफिक व्हिडिओही बनवलेला आहे, कारल्यावरही मी व्हिडिओ बनवलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा जर तुम्ही विचार केला तर हे किती सुंदर जीवनमान आपण जगू शकतो आणि या सुंदर जीवनमानातून आपलं जगणं किती सुखकर आणि गोळ्या विरहित करू शकतो, दवाखान्याच्या विरहित करू शकतो, डॉक्टरांना कसं आपण बाजूला करू शकतो. पण हे सगळं आता केलं जात नाही, हे आता कालबाह्य होतंय. हे असं बघण्यासाठी कुठंतरी असं दुर्मिळ मिळतंय, म्हणून मी हे तुम्हाला व्हिडिओ करून दाखवला. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे मित्रांनो, आपण आपल्या मुलांच्या हातात नित्यनियमानं मोबाईल देत असतो, पण ते मोबाईलच्या ऐवजी शेतामध्ये आपल्या मुलांना असं काहीतरी शिकवलं, हे मातीशी त्याला इमान राखता येतं, मातीत त्याचे हात मळले पाहिजेत, शेणखतात त्याचे हात मळले पाहिजेत आणि त्याला आपली स्वतःची कृषी संस्कृती कळली पाहिजे आणि म्हणून त्याच्यासाठी तुम्ही ते प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे मुलाला त्याच्यापासून इजा होईल, त्याची ॲलर्जी होईल, या गोष्टी जितक्या भीतीदायक तुम्ही त्याच्यासमोर तयार करणार आहात तितकं त्याचं जगणं हे मर्यादित होणार आहे. आणि म्हणून या मुलांचं जगणं सुखकर करायचं आहे ते आपल्याच हातात आहे. आणि ही संस्कृती राखायची असेल तर मुलांच्यामध्ये पेरायची असेल तर त्याला प्रत्यक्ष अशी कृती करायला लावणं हे गरजेचं आहे. तुमच्या घराच्या शेजारी अशा काही छोट्या छोट्या वनस्पती, छोटे छोटे असे हे झुडूपवर्गीय काही पालेभाज्या वगैरे असल्या पाहिजेत आणि त्याच्यातून तुमचं आरोग्य अतिशय समृद्ध आणि चांगल्या पद्धतीचं होईल. मित्रांनो, मेडिकलमधले काही गोळ्या ज्या आहेत त्या सगळ्या जर दूर करायच्या असतील तर ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला मुळात आवड असली पाहिजे, नसेल तर तुम्ही खेडेगावात गेला पाहिजे, खेडी जपली पाहिजेत, खेड्यांचा विकास होतो म्हणजे या पद्धतीत विकास झाला पाहिजेत. भौतिक आधुनिक सुविधेतून खेड्यांचा विकास करणं हा खेड्यांचा खऱ्या अर्थानं ऱ्हास आहे. तर म्हणून ही संस्कृती जपूया. तुमच्या शेजारची अशी संस्कृती असेल तर ती जपली पाहिजे, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. हा व्हिडिओ खास जागृतीसाठी केला आहे, तो माझ्या शेतामध्ये हे सगळं असं दिसलं म्हणून मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न केला. चला तर बघूया मराठी डिस्कव्हरीवर दुसरा कोणता व्हिडिओ आहे. तोपर्यंत धन्यवाद.